प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खान व सय्यद बंडा यांच्या थडग्याभोवती वन खात्याच्या जमिनीवर जे मोठ्या प्रमाणात इस्लामिक अतिक्रमण झालं होतं, त्या अतिक्रमणांना विरोधात शिवप्रताप भूमिमुक्ती आंदोलनाने 21 वर्ष लढा दिला. अफजल खान सय्यद बंडा यांच्या थडग्याचे रूपांतर दर्ग्यामध्ये करण्यात आली होती. अनेक वर्ष त्या दर्ग्यामध्ये अफजल खानाच्या नावाने उरूस भरत होता. त्या उरुसामध्ये कोंबडी व बकऱ्यांचा बळी दिला जात होता, तसेच नवस बोलले जायचे. हे सर्व शिवप्रताप भूमी मुख्य आंदोलनाने टप्प्याटप्प्याने आंदोलन करून बंद पाडलं. 10 नोव्हेंबर 2022 रोजी अफजल खानाच्या नावाने निर्माण झालेला बेकायदेशीर दर्ग्यांवर 19 खोल्या नमाज पडण्यासाठी बांधलेला बेकायदेशीर हॉल महायुती सरकारने बुलडोझर लावून जमीनदोस्त केला आणि बांधकामाचे सर्व साहित्य दरीत ढकलून दिलं. याला 2 वर्ष पूर्ण होण्याच्या आधीच तेथूनच जवळ असलेल्या 500 फूट अंतरावर नव्याने दरीत फेकून दिलेल्या पत्र्याचा लोखंडी अँगल यांचा वापर करून मोठं बांधकाम करण्यात आलंय. हे हिंदू एकता आंदोलनाच्या शिष्टमंडळाने पाहणी केल्यास निदर्शनास आलं. भविष्यात प्रताप भूमी मुक्ती आंदोलनाने बंद पाडलेला उरूस त्या नव्याने बांधलेल्या जागेत भरू शकतो आणि पुन्हा अफजल खानाची उदात्तीकरण होऊ शकतं व कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. तरी प्रशासनाने या गोष्टीची गांभीर्याने दखल घेऊन सदर जागेचा 7/12 उतारा व 8 अ उतारा कोणाच्या नावाने आहे, सदर बांधकाम करताना वन विभागाची परवानगी घेतली आहे का, तसेच सदरचे बांधकाम जमीनदोस्त करावं अशी मागणी प्रतापगडावर शिवप्रताप दिनाच्या दिवशी उपस्थित असलेले वाई विभागाचे प्रांत व तहसीलदार यांच्याकडे हिंदू एकता आंदोलनाचे प्रदेशाध्यक्ष माजी आमदार माननीय नितीन शिंदे यांनी केले. यावेळी हिंदू एकता आंदोलन प्रदेशाध्यक्ष व शिवप्रताप भूमिमुक्ती आंदोलनाचे निमंत्रक माजी आमदार नितीन शिंदे, माजी नगरसेविका स्वाती शिंदे, हिंदू एकताचे जिल्हाध्यक्ष संजय जाधव, हिंदू एकताचे शहर उपाध्यक्ष राजू जाधव, सांगलीवाडी विभाग अध्यक्ष अनिरुद्ध कुंभार, खानबाग विभाग अध्यक्ष अवधूत जाधव, प्रदीप निकम, श्रीधर मिस्त्री, गजानन मोरे, अतुल नाझरे, अनुज निकम, निखिल सावंत, चेतन भोसले, पंकज कुबडे, मयूर निकम, आनंद उतेकर, उमेश पाटील इत्यादी उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G news Marathi.